40% क्लासरूम आणि 60% ऑन the job किंवा OJT ज्याला आपण म्हणतो आणि स्किल बेस्ड ट्रेनिंग त्या दर कोर्समध्ये आपण एम्बेड केलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण टेक्नॉलॉजी बेस्ड कोर्सेस आहेत ज्याच्यामध्ये स्किलची मोठी जोड दिलेली आहे. एखादा व्यक्तीने सिक्युरिटी गार्डचं काम केलं म्हणून तो पुढे शिक्षण घेऊ शकत नाही किंवा वरती जाऊ शकत नाही, असं आपण सिद्ध करतोय आपल्या कोर्सेसद्वारे की तुम्ही इथून चालू करा आणि इथनं ग्रॅज्युएट व्हा आणि त्याच्यानंतर सुपरवायझर व्हा, मॅनेजर व्हा. होम केअर गिवर कॅटेगरी आहे, नर्सिंग आहे, हेल्थकेअर आहे, रेस्टॉरंट मॅनेजमेंट आहे, असे अनेक एरियाज आहे.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल 12वीचा निकाल लागलेला आहे आणि या निकालाच्या पार्श्वभूमीवर मी आलेलो आहे महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाच्या कुलगुरू अपूर्वा पालकर मॅडम यांना भेटण्यासाठी. आणि या विद्यापीठाची स्थापना होऊन साधारण 1.5-2 वर्ष झालेले आहेत, परंतु अवघ्या 1.5-2 वर्षातच या विद्यापीठाने विद्यार्थ्यांना रोजगाराभिमुख अनेकविध अभ्यासक्रम सुरू केलेले आहेत. आणि अनेकांना हे माहिती नाही, महाराष्ट्रातल्या अनेक मुलांना माहीत नाही की अतिशय चांगले अभ्यासक्रम जे त्यांचं career, उज्ज्वल career घडवून देतील असे अभ्यासक्रम अपूर्वा पालकर मॅडम यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेले आहेत. तर हे सगळे अभ्यासक्रम आपण जाणून घेणार आहोत. तर मॅडम, पहिल्यांदा मला ह्या 1.5-2 वर्षातल्या विद्यापीठात झालेले बदल जे तुम्ही विद्यार्थ्यांना केंद्रीभूत ठेवून केलेले आहेत ते जरा आमच्या प्रेक्षकांना, विद्यार्थी पालकांना सांगा.
विद्यापीठाची स्थापना होऊन साधारण आता 18 महिने झालेले आहेत आणि या 18 महिन्यात आपण असे अनेक अभ्यासक्रम आणले, जसं तुम्ही सांगितलं, ज्याच्यामध्ये आपण कॉर्पोरेट एंगेजमेंट म्हणजे मुलांना कोर्स कंप्लीट केल्यानंतर त्यांना जॉब्स मिळू शकतील या अनुषंगानेच हे विद्यापीठ काम करतं आहे. त्याच्यामध्ये स्किलची आपण जोड दिलेली आहे, म्हणजे अभ्यासक्रम आणि क्रेडिट फ्रेमवर्क हे नॅशनल education पॉलिसीला अलाइंड असं आहे. 40% क्लासरूम आणि 60% ऑन the job किंवा OJT ज्याला आपण म्हणतो आणि स्किल बेस्ड ट्रेनिंग त्या दर कोर्समध्ये आपण एम्बेड केलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण टेक्नॉलॉजी बेस्ड कोर्सेस आहेत ज्याच्यामध्ये स्किलची मोठी जोड दिलेली आहे. त्याच्याबरोबर सायन्सचे पण काही प्रोग्रॅम्स आहेत, काही प्रोग्रॅम्स आपण बिझनेसमधले पण घेतलेले आहे, म्हणजे BBA retail, BBA hospitality, BBA restaurant management असे अनेक अभ्यासक्रम आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहे. आणि त्याचबरोबर आपण ह्युमॅनिटीजमध्ये सुद्धा एंटर झालेलो आहे. त्याच्यामध्ये आपण BBA, BA psychology आणि BA economics असे दोन अभ्यासक्रम केलेले. आता तुम्ही असा प्रश्न विचाराल की पारंपरिक विद्यापीठ आणि या विद्यापीठामध्ये काय फरक आहे, कारण नॉमेनक्लेचर बऱ्यापैकी सिमिलर वाटत आहेत, पण याच्यामध्ये मल्टिपल एंट्री एक्झिट आपण ठेवलेले आहेत. तर एखादा विद्यार्थी आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये जेव्हा admission घेतो तर तो 2 वर्षानंतर डिप्लोमा घेऊनसुद्धा बाहेर पडू शकतो किंवा 3 वर्षानंतर तो BVoc करून बाहेर पडू शकतो आणि 4 वर्षानंतर त्याला एक BA honours किंवा BBA किंवा BTech अशी डिग्री आपण प्रदान करू शकतो. कारण अनेक मुलांना या डिग्रीचं खूप आकर्षण असतं. 3 वर्षानंतरसुद्धा त्यांना आपण जॉब्स देऊ शकतो. आणि या सगळ्या कोर्सेसमध्ये इंडस्ट्री पार्टनरशिप ही खूप महत्त्वाचा घटक आहे आणि त्याचबरोबर सर्टिफिकेशनसुद्धा घेतलेलं आहे.
मॅडम, तुम्ही इंडस्ट्रीचा उल्लेख केला की तुम्ही इंडस्ट्रीसोबत ज्या टायअप केलेले आहेत की ज्यातून रोजगाराच्या संधी जास्त मिळतील, तर ते इंडस्ट्रीच्या अँगलने जरा ह्या अभ्यासक्रमांची माहिती जरा द्या.
तर एखादा मुलगा जर का माझ्याकडे इंजिनिअरिंगसाठी आला, टेक्नॉलॉजी ड्रिव्हन कोर्सेससाठी आला, कम्प्युटर टेक्नॉलॉजी किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा मेकेट्रॉनिक्ससाठी, तर तो साधारण 5 सेमेस्टर क्लासरूममध्ये करेल आणि शेवटचं 1.5 वर्ष हो ऑन the job training करेल. आणि याच्यामध्ये अनेकदा असं लक्षात येतं की मुलं जेव्हा त्यांना जॉब्स मिळत नाही त्याच्यानंतर ते कुठले तरी सर्टिफिकेशन्स करतात. SAP certification असेल, रेड हॅट सर्टिफिकेशन, हे सगळे सर्टिफिकेशन्स आपण एम्बेडच केलेले आपल्या कोर्सच्या अभ्यासक्रमामध्येच आहे आणि त्या फीमध्ये इन्क्लुडेड आहे. आणि हे सगळे अभ्यासक्रम केल्यानंतर असं शक्यच नाही की एखादी इंडस्ट्री त्याला घेणार नाही. एक हाय एंड लॅबॉरेटरी आपण स्थापन केली आहे सायबर सिक्युरिटीवरती, म्हणजे सायबर सिक्युरिटी, बिग डेटा असे जे इमर्जिंग स्किल एरियाज आहे याच्यावरती पण खूप भर दिलेला आहे आणि असे अभ्यासक्रम आणलेले आहे. त्याच्याचबरोबर इंडस्ट्रीशी टायअप रिटेलमध्ये आम्ही झुडिओ म्हणजे टाटा ट्रेंडबरोबर केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एखाद्या विद्यार्थ्यांनी पहिला 1 महिना क्लासरूम करणं अपेक्षित आहे, त्याच्यानंतर 2 महिने ऑन the job, म्हणजे 1 महिन्याचा अभ्यासक्रम केल्याबरोबर त्याचं ऑन the job ट्रेनिंगसाठी स्टायपंड मिळणं चालू होतं त्याला. आणि त्याच्यानंतर क्रेडिट ट्रान्सफर क्लासरूमसाठी पण आहे आणि क्रेडिट ट्रान्सफर ऑन the जॉबसाठी पण आहे. हे स्किल विद्यापीठालाच हे धोरण आहे आणि आपण हे इम्प्लिमेंट केलेलं आहे. आणि हे करत असताना एखादा 12वी झालेला मुलगा ज्याला खरंच नोकरीची गरज आहे आणि नोकरीच्या गरजेसाठी तो पुढचं शिक्षण करू शकत नाही, असे विद्यार्थी आपल्या विद्यापीठात अभ्यास करू शकतात आणि त्याच्याचबरोबर अर्न अँड लर्न ज्याला आपण असं म्हणतो अशा पद्धतीनं आपण या विद्यापीठात हे काम केलेलं आहे. आणि मी ते टाटा ट्रेंडचा जे जे उदाहरण दिलं आहे, कारण टाटा ट्रेंडचे झुडिओ स्टोर्स 300 नवीन स्टोअर्स ते ओपन करणार आहे आणि तिथे अशा मॅनपॉवरची खूप रिक्वायरमेंट आहे. आणि ही मॅनपॉवर येणार कुठून? शेवटी कुठेतरी त्यांना ट्रेनिंगची जोड देणं हे गरजेचं आहे आणि हे स्किल विद्यापीठ करते. त्याचबरोबर फॅसिलिटी मॅनेजमेंट असा एक प्रोग्राम आपण केलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण BVG ग्रुपबरोबर एंगेज केलेला आहे. आणि BVG ग्रुपमध्ये मोठ्या संख्येमध्ये पॅन्ट्री स्टुवर्ड्स म्हणा किंवा सिक्युरिटी स्टाफ, सिक्युरिटी सुपरवायझर्स, फक्त low end of the spectrum नसून थोडा म्हणजे याला ब्लू कॉलर म्हणतो किंवा ग्रे कॉलर जॉबसुद्धा त्याच्यातून मुलांना मिळू शकते. एखादा व्यक्तीने सिक्युरिटी गार्डचं काम केलं म्हणून तो पुढे शिक्षण घेऊ शकत नाही किंवा वरती जाऊ शकत नाही, असं आपण सिद्ध करतोय आपल्या कोर्सेसद्वारे की तुम्ही इथून चालू करा आणि इथनं ग्रॅज्युएट व्हा आणि त्याच्यानंतर सुपरवायझर व्हा, मॅनेजर व्हा, पुढे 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 तसे जात जाते. सो दोन्ही प्रकारचे कोर्सेस आहेत, म्हणजे ज्याला आपण अगदी तळागाळातले कोर्सेस म्हणतो तसेसुद्धा आपण कोर्सेस घेतलेले आहे. हाय एंड जसं की IT, cyber security, big data अशा प्रकारचे सुद्धा आपण कोर्सेस याच्यात घेतलेले आहे. याचबरोबर आपल्याकडे इवन MBA अभ्यासक्रमसुद्धा आपण चालू केलेला आहे आणि त्या MBAच्या अभ्यासक्रमात आपण बिझनेस ॲनालिटिक्स हा कोर्स आपण चालू केलेला आहे. तर बिझनेस ॲनालिटिक्सच्या कोर्समध्ये बिग फोर ज्याला आपण म्हणतो, KPMG वगैरे अशा कंपन्यांनी त्यांना ऑन the job training देण्याचं कबूल केलं आहे. एक वर्षाचं ऑन the job training, एक वर्ष क्लासरूम, एक वर्ष ऑन the job training. तर या सगळ्या संकल्पनेतून आपण असं करतोय की शिक्षण त्याच्याबरोबर त्याची जोड काम करण्याला दिलेली आहे, अशा प्रकारचे आपण अभ्यासक्रम केलेले आहेत.
आता मॅडम, हे जे तुम्ही सगळे सांगितले कोर्सेस, तर यातील अभ्यासक्रमांना जर प्रवेश घ्यायचा असेल तर त्यासाठी काही CET वगैरे द्यावी लागते का, किंवा त्याची काय परीक्षा प्रवेश घेण्याची काय पद्धत आहे ती जर आमच्या प्रेक्षकांना सांगा.
यावर्षी आपण CUET ही जी परीक्षा आहे, UGCने जी चालू केलेली परीक्षा आहे, जी सगळ्या विद्यापीठांसाठीच ही परीक्षा UGCने चालू केलेली आहे, त्याच्यामध्ये आपण विद्यापीठाची नोंद केलेली आहे आणि विद्यार्थी ज्यांनी CUET परीक्षा दिली आहे त्यांनी आपलं स्कोअर कार्ड, CUETचं स्कोअर कार्ड किंवा महाराष्ट्र CETचं स्कोअर कार्ड किंवा JEEचं स्कोअर कार्ड आणि अगदी एखाद्या विद्यार्थ्यांनी या तिन्ही परीक्षा दिलेल्या नसतील तर आम्ही विद्यापीठाच्या लेवलवरती एक आमची एंट्रन्स टेस्टसुद्धा डिक्लेअर केलेली आहे, जी आपण 15 जूनला घेणार आहोत. तर या चार परीक्षांचा स्कोअर, जी जी परीक्षा मुलांनी घेतली असेल त्या स्कोअरच्या बेसिसवरती त्यांनी अप्लाय करायचं आणि त्याच्यानंतर आमची एक इंटरव्ह्यूची प्रक्रिया आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक SOP देणं अपेक्षित आहे स्टुडंटनी की त्याला हा कोर्स का करायचा आहे आणि त्याच्यानंतर मग आपण मेरिट लिस्ट लावणार आहे. अशी यावर्षीची प्रक्रिया आहे.
मी शेवटचा प्रश्न विचारतो की हे अभ्यासक्रम कुठे कुठे उपलब्ध आहेत? म्हणजे आता आपण मुंबई मंत्रालयापासून जवळ ठिकाणी तुमचं जे मुख्यालय आहे तिथे आपण मुलाखत घेतोय, परंतु महाराष्ट्रभरात याचे कॅम्पस किंवा संलग्न महाविद्यालय किंवा केंद्र असतील तर तेही आम्हाला प्रेक्षकांना सांगा.
तर आत्ता मी तुम्हाला जे इंजिनिअरिंगशी रिलेटेड कोर्सेस प्रोग्राम सांगितले ते नवी मुंबई खारघरमध्ये उपलब्ध आहे. आपले जे BAचे अभ्यासक्रम आहे, BBAचे अभ्यासक्रम आहे, हे आपण कोपरी ठाण्यामध्ये आपलं जे हे केंद्र आहे, सॅटेलाईट सेंटर आहे, तिथे आपण मुलांना देणार आहे. त्याचबरोबर पुणे केंद्रात जे की आपलं पिंपळे गुरव PCMC एरियामध्ये आहे, तिथे आपलं सॅटेलाईट सेंटर आहे, तिथे आपण BTechचे कोर्सेस आणि MTechचे पण कोर्सेस आपण तिथे प्रदान करतो आहे. BTech, MTech, BBA असे अभ्यासक्रम पुण्यालासुद्धा आपण उपलब्ध करून दिलेले आहे. आणि MTechमध्ये आपण परत हे सगळेच विषय घेतलेले आहेत.
परत मी शेवटचा प्रश्न विचारतो, कारण तुम्ही बोलत असताना काही गोष्टी मला आठवल्या. हे जे कोर्सेस आहेत ह्याची जी फीज आहेत तर गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या म्हणजे जसं सामाजिक न्याय विभाग आहे तर त्यांच्याकडून ही फी माफी मिळते का? आणि दुसरं की वसतिगृहांचा प्रश्न असतो तर वसतिगृहांसाठी काही सुविधा आहे का मुलांसाठी?
हां, तर स्कॉलरशिपसाठी स्कॉलरशिपच्या पोर्टलवरती MSSUची नोंदणी झालेली आहे, तर मुलांना फीची सवलत तिथून मिळू शकेल. आणि महत्त्वाचं म्हणजे राहण्याची व्यवस्था, तर आपण सगळे मेन अर्बन एरियाज म्हणजे ठाणे किंवा खारघर अशा एरियाजमध्ये घेतलेले आहे, जिथे मुलं स्वतंत्रपणे राहू शकतील अशी, आणि आपण त्यांना मदत करतो की त्यांना अशा काही जागा हव्या असतील. आणि अगदी शेवटचं जाताना सांगते की आपण एक आंतरराष्ट्रीय एम्प्लॉयबिलिटी सेंटर पण चालू केलेलं आहे विद्यापीठात, आणि त्याच्यामध्ये आपण आंतरराष्ट्रीय जॉब्स देण्याचं पण फिनिशिंग स्कूलसारखं चालू केलेलं आहे.
वा,
हे NSDC इंटरनॅशनलच्या पार्टनरशिपमध्ये आपलं चालू झालेलं आहे.
अच्छा.
याच्यामध्ये आपण जपान, जर्मनी आणि बऱ्याचशा गल्फ कंट्रीज, ऑस्ट्रेलिया असे 14 देश आहेत जिथे आपण जॉब प्लेसमेंट्स मुलांसाठी करतो आहे. आणि यात कुठलाही विद्यार्थी म्हणजे त्यांनी MSSU तर शिकायला पाहिजे असं आवश्यक नाही, he can come from any other place. आणि याच्यामध्ये होम केअर गिवर कॅटेगरी आहे, नर्सिंग आहे, हेल्थकेअर आहे, रेस्टॉरंट मॅनेजमेंट आहे, असे अनेक एरियाज आहे, ITमध्ये आहे, HVACमध्ये आहे, असे एरियाज आहेत. आणि याच्यामध्ये आपण लँग्वेज स्किल्स चालू केलं आहे विद्यापीठात, जिथे आपण जर्मन, जॅपनीज अशा 2 लँग्वेजचं ट्रेनिंगसुद्धा इथे चालू केलेलं आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की बऱ्याचशा मुलांनी तिथे एनरोल केलेलं आहे आणि साधारण 9 महिन्यात त्यांना ही जॉब प्लेसमेंट्स तिथे मिळू शकेल. आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की पहिल्यांदा जॉब इंटरव्ह्यू होतो आणि जॉब इंटरव्ह्यू झाल्यानंतर तो लँग्वेज ट्रेनिंगसाठी फी भरतो किंवा तत्सम विजाचे जे काही फीज आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा स्किल लोन आपण उपलब्ध करून दिलेलं आहे मुलांना. तर ही पण एक खूप मोठी संधी आहे. मला असं वाटतं मुलांना, ही प्रेक्षकांना तुम्ही ही माहिती दिली तर खूप बरं होईल. ते अप्लाय करू शकतात आपल्या विद्यापीठात आणि आपल्या संकेतस्थळावरती असं की सगळी माहिती आपण दिलेली आहे.
धन्यवाद मॅडम, तुम्ही फार महत्त्वाची माहिती आमच्या विद्यार्थ्यांना दिली, पालकांना दिली. मी सर्व विद्यार्थी पालकांना सांगू इच्छितो की ही जी युनिव्हर्सिटी आहे ही महाराष्ट्र शासनाची युनिव्हर्सिटी आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि जगभरामध्ये जे काही बदल होत आहेत, जगभरामध्ये बदलत्या वातावरणानुसार जे मनुष्यबळ इंडस्ट्रीला हवं आहे, तर तसं मनुष्यबळ घडावं म्हणून ही विद्यापीठाची स्थापना करण्यात आलेली आहे. त्याच्या नावातच कौशल्य विद्यापीठ असं आहे. त्याच्यामुळे इथे राबवले जाणारे सगळे अभ्यासक्रम, तुम्ही तिथं प्रवेश घेतला तुम्हाला हमखास नोकरी मिळेल. मॅडम जशा बोलल्या की 100% नोकरी मिळेल, तर असे हे अभ्यासक्रम आहेत. म्हणजे जे जुने पुराणे कालबाह्य झालेल्या अभ्यासक्रमाचा काही संबंधच नाही या विद्यापीठात. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी जरी नवीन विद्यापीठ असलं तरी त्याच्यावर अगदी डोळे झाकून तुम्ही विश्वास ठेवून प्रवेश घ्यायला पाहिजे, हे मी तुम्हाला आग्रहाने विनंती म्हणा किंवा सजेशन करतो.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.